श्रोते हो, कथा एका बॉडीगार्डची या कथेचा पुढील भाग, भाग तिसरा. फोन येताच फडतरे बारमध्ये पोहोचले. बॉडी पोस्टमॉर्टमला पाठवली, फिंगरप्रिंट एक्सपर्टला वगैरे बोलवलं आणि चौकशीला सुरुवात केली. फोन कोणी केला होता? त्यांनी विचारलं. मी केला होता सर, मॅनेजर म्हणाले. काय झालं बोला. सर, कस्तुरी मॅडमनी मला सांगितलं की त्यांच्या बॉडीगार्डनं राजकिशोरचा खून केलाय. मी चौकशी केली तेव्हा समजलं की त्याची बॉडी रूम नंबर एकशे तीन मध्ये पडली आहे. रूम नंबर एकशे तीन मध्ये मी गेलो तर बेडरूम मध्ये राजकिशोर साहेबांचं प्रेत पडलं होतं. मी लगेच आपल्याला फोन केला. हवालदारांनी विजूला बोलवलं. विजू, साहेब बोलवत आहेत. फडतरे साहेबांनी विजूला विचारलं. हा बोल विजू, काय म्हणतोस? मला मॅडमने रूम नंबर एकशे तीन मध्ये जायला सांगितलं होतं साहेब. कोण मॅडम? कस्तुरी मॅडम. पूर्ण नाव कस्तुरी महाजन. तुला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय रे. साहेब, मी दोन महिन्यापूर्वी आपल्याला भेटलो होतो सर. मी व्यायामशाळेत सुपरवायझर होतो. खासदार महाजन साहेबांच्या मुलांचं आणि माझं भांडण झालं होतं. अरे हा, आठवलं आठवलं. तर तू काय करतोस? मी कस्तुरी मॅडमचा बॉडीगार्ड आहे. कस्तुरी मॅडम म्हणजे खासदार साहेबांची मुलगी? हो. अच्छा अच्छा, असं आहे होय. मग ही मोठी भानगड दिसते. काय रे, तू बॉडीगार्ड आहेस आणि तुला माहिती नाही एखाद्याचा खून करणं गुन्हा आहे ते? सर, पण मी त्याला मारलेलंच नाही. मग कोणी मारलं? मी काय सांगणार सर, मी आत गेलो तेव्हा तो मेलेलाच होता. कस्तुरी मॅडम तर म्हणतात की तू त्याला मारलं. मी नाही मारलं सर. काय त्या खोटं बोलतायत? आणि तुझं रिव्हॉल्वर कुठे आहे? विजूनं त्यांना रिव्हॉल्वर काढून दिलं. इन्स्पेक्टर फडतरेंनी ते तपासलं. म्हणाले, यातून तर चार गोळ्या झाडल्या गेलेल्या आहेत. हो सर. त्या कोणी झाडल्या? मला नाही माहीत सर. तुझे मॅडम तर म्हणतात की तूच झाडल्या म्हणून. त्यांचा गैरसमज झालाय. अच्छा ठीक आहे हवालदार, याला घेऊन जा, आपल्या जीपमध्ये बसवा, लक्ष ठेवा. Yes sir. फडतरेंनी कस्तुरीला बोलवलं. कस्तुरी मॅडम, तुमचं काय म्हणणं आहे? राज मला त्रास देत होता, ब्लॅकमेल करत होता. कोणत्या कारणावरून? आम्ही इथे बारमध्ये वेगवेगळ्या मुलांबरोबर डान्स वगैरे करतो, त्याचे फोटो राजनं काढून ठेवले होते. तो ते मला दाखवायचा आणि म्हणायचा तुझ्या पप्पांना दाखवतो आणि पैसे घेतो म्हणून. तो धमकी द्यायचा हे मी विजूला सांगितलं होतं. मला वाटलं थोडाफार दम देईल, पण त्यानं तर असं म्हणून कस्तुरी गप्प बसले. तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल मॅडम, स्टेटमेंट द्यायला. थोड्याच वेळात सगळे पोलीस स्टेशनला आले. फडतरेंनी खासदार साहेबांना फोन केला. खुनाच्या आरोपावरून कस्तुरी मॅडमला पोलीस स्टेशनला आणलंय हे पी एनना जेव्हा सांगितलं तर पी एननी लगेच खासदार साहेबांना फोन दिला. बोला फडतरे साहेब. साहेब, एक मोठा प्रॉब्लेम झालाय. काय झालं? तुमची मुलगी ते खुनाच्या आरोपात अडकली. कशी काय? तुमच्या बॉडीगार्डकडून रिव्हॉल्वर तिने मागून घेतलं आणि राज नावाच्या तरुणावर गोळ्या झाडल्या. हे खोटं आहे. कोण म्हणतं असं? बॉडीगार्ड म्हणतोय सर. अहो, तिला साधं रिव्हॉल्वर हातात धरता येत नाही, ती काय गोळ्या झाडणार?
समजा आपण गृहीत धरलं की खून तिनं केला नाही, तुमच्या बॉडीगार्डनं केलाय, तर ती सुद्धा ती गुन्हेगारच ठरते. कशी काय? कारण ती म्हणते की राज तिला ब्लॅकमेल करत होता. ते तिनं विजूला सांगितलं. विजू राजला भेटायला गेला आणि दोघात भांडणं झाली आणि विजूनं गोळ्या झाडल्या. याचा अर्थ तुमच्या मुलीनं तिला चिथवले, म्हणजे अप्रत्यक्षपणे ती या गुन्ह्यासाठी जबाबदारी आहे. ती आहे का तिथे? तिच्याशी बोलता येईल? हो सर, मी देतो. ठीक आहे, मी तुम्हाला विनंती करतो, या पोरीचं नाव याच्यात आणू देऊ नका, नाही माझी फार बदनामी होईल. ठीक आहे सर, मी मदत करण्याचा प्रयत्न करतो. पण ही पोरगीच म्हणते की मी विजूला सांगितलं राजूला दम दे म्हणून. द्या तिला, द्या जरा फोन. फडतरेने कस्तुरीला फोन दिला. बोल, तुझे पापा बोलतात. कस्तुरीनं मोबाईल घेतला आणि म्हणाली, हॅलो पापा. कस्तुरी, तू काय भानगड करून ठेवली नवीन? मला काय माहित पप्पा तो डायरेक्ट फायरिंग करेल म्हणून. अरे पण तुला सांगितलंच कोणी या गोष्टी करायला? तुला कोणी त्रास देत होता ना, तर मला का नाही सांगितलं? मी त्याचा बंदोबस्त केला असता. विजूला सांगण्याची काय गरज होती? सॉरी पप्पा. आता एक काम कर, त्या इन्स्पेक्टरला असं सांगू नकोस की तूच विजूला सांगितलं होतं की राजला दम दे म्हणून. का बाबा? कारण खून करणारा जेवढा दोषी असतो तेवढा त्याला चिथवणारा पण असतो. हो बाबा. विजू काय म्हणतोय? हो म्हणतो की हा खून कोणी केला हे त्याला माहित नाही. मग त्याच्याविरुद्ध काही पुरावे आहेत का? आहेत ना. तो राजला भेटायला गेला तेव्हा राजचं प्रेत त्याला सापडलं. गोळ्या त्याच्याच रिव्हॉल्वर मधून झाडल्या गेलेल्या आहेत. मग तर तो अटकला याच्यात, त्याला सोडवता पण येणार नाही. नाही ना, मूर्ख आहे अगदी. त्यांनी कंट्रोल एकाएकी कसं काय गमावलं? तसा तो एकदम शांत आहे, तेच तर कळत नाही. तू तर काय भानगड नाही ना केलीस? मी काय भानगड करणार पप्पा? कस्तुरी, तू काही पण करू शकतेस. तुझ्या पुढे आम्ही सर्वांनी हात टेकलेले आहेत. पप्पा, तुम्ही उगीच माझ्यावर संशय घेता, मी काहीच केलेलं नाही. अच्छा अच्छा, ठीक आहे. मग एक काम कर, पोलिसांना स्टेटमेंट दे की विजूचं तुझ्यावर प्रेम होतं. माझ्यावर? हो, एकतर्फी प्रेम. एकुलती एक मुलगी आहे आणि तुझी संपत्ती मिळावी म्हणून. अच्छा सांगते. त्याचप्रमाणे राजचं पण तुझ्यावर प्रेम होतं. ते विजूला समजलं, त्यामुळे दोघात भांडणं झाली आणि त्या भांडणात राजचा खून झाला. त्यामुळे माझी बदनामी नाही होणार? कशी होईल? कोणी तुझ्यावर एकतर्फी प्रेम करू शकतं, त्याला तू कशी काय जबाबदार असणार? तुमची नाही बदनामी होणार? होईल. तू जेलमध्ये गेली असतीस त्यापेक्षा कमी बदनामी होईल. मग आता मी काय करू? मी सांगितलं त्याप्रमाणे पोलिसांना स्टेटमेंट दे. ठीक आहे. मोबाईल त्या इन्स्पेक्टर फडतरेंना दे. मोबाईल कस्तुरीनं इन्स्पेक्टर फडतरेंना दिला.
बोला साहेब, फडतरे म्हणाले. फडतरे, मी कस्तुरीला स्टेटमेंट द्यायला सांगितलंय. विजूचं तिच्यावर एकतर्फी प्रेम होतं, राजचं पण होतं. त्यामुळे दोघांचं शत्रुत्व होतं. भांडणं झाली. रागाच्या भरात विजूनं राजचा खून केला. चालेल साहेब, असं स्टेटमेंट दिलं तर काही प्रॉब्लेम नाही होणार. एक प्रश्न निर्माण होईल. राज हँडसम होता आणि सिनेमात आणि टीव्ही सिरियलमध्ये काम करत होता. तुमची मुलगी पण प्रसिद्ध आहे, तिच्याविषयी तिच्या मित्रमैत्रिणींना माहिती आहे. मग राज तिच्यावर एवढं प्रेम करायला का लागला? लोकांना हे काही पटणार नाही. फडतरे, तुम्ही एक गोष्ट विसरलात. काय? कस्तुरी माझी एकुलती एक मुलगी आहे आणि करोडोची संपत्ती आहे. पैशासाठी कोणी पण काही पण करू शकतं. म्हणजे तो पैशासाठी तुमच्या मुलीच्या मागे लागला होता असं म्हणायचं का? हा, दुसरं काय? आणि बघा फडतरे, मी तुझ्या ट्रान्सफरचं काम करतो आणि अजून काही भेटवस्तू पाठवतो. हा ठीक आहे सर, ठीक आहे ठीक आहे, खासदार साहेब म्हणाले. आता आपल्याला कोण वाचवेल असा विचार विजू करत होता. विजू लॉकअपमध्ये होता. विजूचा भाऊ सुनील, बाबा रामराव आणि आई विजूला सोडवण्याचा प्रयत्न करत होते. दोन वर्षात विजूनं घराची आर्थिक स्थिती बदलून टाकली होती. तो दर महिन्याला घरी पंचवीस एक हजार रुपये देत होता. सगळ्यांना वाटायचं एवढे पैसे मिळतात म्हणजे नक्कीच काहीतरी भानगड असणार. अनुसयाबाईंना, विजूच्या आईला वाटायचं लोक त्याच्यावर जळतायत, पण आज ते खरं झालं होतं. विजू लॉकअपमध्ये होता. सुनील नुकताच पोलीस स्टेशनला जाऊन आला होता. अनुसयाबाईंनी त्याला विचारलं, काय रे, काय म्हणतात पोलीस? पोलीस काय म्हणणार, त्यांनी विजूला लॉकअपमध्ये ठेवलंय, त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. तो वकिलाला भेटलास? हो भेटलो. इन्स्पेक्टरला पण भेटून आलो. कोर्टानं विजूला आठ दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे. पोलीस पुरावे गोळा करतायत, त्यानंतर केस कोर्टात जाईल. वकील काय म्हणतो? वकील म्हणतो आपण प्रयत्न करू, पण पुरावे मात्र विजूच्या विरुद्ध आहेत. कसले पुरावे? रिव्हॉल्व्हरवर त्याच्या बोटाचे ठसे आहेत, गोळ्या त्याच्याच रिव्हॉल्व्हरमधून झाडल्या गेलेल्या आहेत, कस्तुरीनं त्याच्याच विरुद्ध साक्ष दिली आहे, बारमधले सगळे मुलं मुली त्याच्या विरुद्ध बोलतात. अरे बापरे, मग एवढे सगळे त्याच्या विरुद्ध बोलत असतील तर तो सुटणार कसा? वकील म्हणतात आपण कोर्टात सिद्ध करून दाखवू की त्याच्यावर केलेले आरोप खोटे आहेत. काही नाही, रामराव म्हणाले. वकील म्हणतो त्याला काही अर्थ नाही, हे सगळे पैसे खायचे धंदे आहेत, तो आपल्याकडनं फी घेईल आणि काही करणार नाही. कशावरून असं म्हणता? विजूची आई म्हणाली. आपण खासदार साहेबांच्या मुलीविरुद्ध केस लढतोय. खासदार वकिलावर, पोलिसांवर, न्यायाधीशांवर प्रेशर आणू शकतात, वाटेल तेवढे पैसे खर्च करू शकतात. पण म्हणून काय आपण गप्प बसायचं? विजूच्या आईने विचारलं. आपण गप्प कुठे बसलोय, आपण लढणारच, विजूचे बाबा म्हणाले. हे court, high court, supreme court प्रत्येक ठिकाणी लढताना आपण कर्जबाजारी होईल.
शेवटी विजूचे बाबा म्हणत होते तेच झालं. पोलीस कस्टडीनंतर विजूला न्यायालयीन कोठडी मिळाली. केस नंतर वर्षभराने सुरू झाली. सगळे पुरावे विजूच्या विरुद्ध होते. शेवटी कोर्टाने निर्णय दिला आणि विजूला जन्मठेपेची शिक्षा झाली. त्याची रवानगी जेलमध्ये करण्यात आली. विजूचे बाबा वकिलाला भेटायला आले. साहेब, ते म्हणाले, निकाल आपल्या विरुद्ध लागला. हो, हरकत नाही, आपण वरच्या कोर्टात अपील करू, वकील म्हणाले. तिथे काही होईल असं तुम्हाला वाटतंय? समजा आपण तिथे पण हरलो तर कदाचित शिक्षा मात्र कमी होईल. आता त्याला किती खर्च येईल? हे बघा, एका तारखेचे मी पाच हजार रुपये घेतो. जेवढ्या तारखा पडतील तेवढे पैसे द्यावे लागतील. विजूचे बाबा नाईलाजाने म्हणाले, ठीक आहे. विजू नोकरी करत होता त्यावेळा विजूच्या आईने तीन एक लाख रुपये जमवले होते. एक लाख रुपये खालच्या कोर्टात गेले, आता उरलेले वरच्या कोर्टात जातील. विजू जेलमध्ये आला. त्याला जेलचे नियम समजवण्यात आले, जेलचे कपडे दिले. नंतर एकदा जेलरनं सर्व कैद्यांची मीटिंग घेतली. म्हणाले, या जेलमध्ये जे जुने कैदी आहेत त्यांना इथले नियम माहिती आहेत, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगतो. इथले नियम फार कडक आहेत. जो कोणी मोडेल त्यासाठी आमच्याकडे वेगवेगळ्या शिक्षा आहेत. त्या कोणत्या शिक्षा आहेत हे समजावून घ्यायचं असेल तर तुम्ही जेलचे नियम मोडा म्हणजे समजेल. एक दिवसातच विजू जेलला कंटाळला. पोलीस लॉकअपमध्ये असलं तरी जेवण थोडं बरं होतं. ते साध्या पोळ्या आणि फुटकळ आमटी. एक ब्लँकेट दिलं होतं ते पण फाटकं. डास आणि माशा चोवीस तास त्रास द्यायच्या. कोठडीत जागा होती आठ जणांची, पण कोंबले होते सोळा जण. सगळे एकमेकांना चिटकून झोपले होते. कोठडीत एक पैलवान टाईपचा माणूस होता. त्यांना विचारलं, काय रे, नाव काय तुझं? विजू. तेवढ्यात त्याच्या डोक्यावर एक फटका बसला. त्यानं वळून बघितलं तर त्याच्या शेजारचा कैदी त्याच्याकडे रागानं बघत होता. दादा, माझं नाव विजू असं म्हण, स्वतःला शाणा समजतोस काय रे? एक सणसणीत शिवी देत तो बोलला. ए, शिवी कोणाला देतो? विजूने विचारलं. त्यानं असं विचारलं आणि दोन सणसणीत शिव्या दिल्या. मग विजूचा स्वतःवरचा कंट्रोल गेला. त्यानं खाडकन त्याच्या थोबाडीत ठेवून दिली. आधीच गुन्हा न करता झालेली शिक्षा, त्यात धड झोप नाही, जेवण नाही, परत याच्या शिव्या, यामुळे त्याचं डोकं सटकलं होतं. तो कैदी कानशिलावर फटका बसताच भिंतीवर जाऊन आदळला. ते बघताच दादा आणि त्याचे चार मित्र विजूवर तुटून पडले आणि त्या लोकांमध्ये मारामारी सुरू झाली. जेलचे सुरक्षा रक्षक धावले. त्यांनी जे मारामारी करत होते त्यांना फटके देऊन बाजूला केलं. थोड्या वेळात जेलर समोर उभं उभं केलं. काय रे, जेलरने विचारलं, चरबी चढली वाटतं? साहेब, दादा म्हणाला, या विजूनं मारामारी करायला सुरुवात केली, त्याला जाम मस्ती चढली आहे. काय रे, हा सांगतो ते खरं आहे का?
नाही साहेब, हा टक्कल पडलेला माणूस मला शिव्या देत होता. काय रे बाळू, तू याला शिव्या दिल्यास? नाही साहेब, मी कशाला शिव्या देऊ, मी तर याला ओळखत पण नाही, बाळू म्हणाला. विजू जेलर म्हणाले, हे दोन जुने कैदी आहेत, प्रामाणिक आहेत, मी त्यांना ओळखतो. तू आत्ता जेलमध्ये आला आणि लगेच नाटक सुरू केलं. हवालदार, याला न्या आणि अंडा सेलमध्ये टाकून द्या. विजूला अंडा सेलमध्ये टाकण्यात आलं. अंडा सेल म्हणजे एक छोटी खोली, सहा फूट बाय चार फुटाची आणि जेमतेम सहा फूट उंचीची, जेथे धड उभं राहणंही जमायचं नाही. कोणाशी बोलण्याचा तर प्रश्नच नव्हता. विजू तिथे आपल्या नशिबाचा विचार करत होता. नुसता व्यायाम आणि जुडो कराटे याच्या जीवावर आपण महिना एक लाख रुपयापर्यंत मजल मारली आणि शेवटी काय झालं? बाबा आधीपासूनच म्हणायचे, हा व्यायाम बियाम करून काय होणार नाही, अभ्यास कर आणि नोकरी शोध. आणि आपण ही लाईन निवडली. आपलं काय चुकलं की काय? तर कितीतरी जण बॉडीगार्डचं काम करतात, त्या प्रत्येकाच्या वाटेला थोडी अशी दुःख येत असतील. सकाळी आणि रात्री जेवणाची थाळी आणि पाण्याचा जग जाळीतून आतमध्ये ढकलला जायचा. तो दिला की जगाचा संपर्क सुटला. मनात आणखी एक विचारत होता, ज्यांनी आपल्याला मारहाण केली, भांडण उकरून काढलं त्यांना काहीच नाही आणि मला मात्र शिक्षा. त्याचं काय कारण असेल? अंडा सेलमधून बाहेर आल्यावर आपल्याला परत त्यांच्यासोबत ठेवतील का? असे अनेक विचार त्याच्या डोक्यात येत होते. विचार करण्याशिवाय दुसरं काहीच काम पण नव्हतं. या पंधरा दिवसात विजूला उभं राहायला मिळालं नव्हतं. सेलची उंची थोडी कमी होती. उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळे अंगातून घामाच्या धारा व्हायच्या. डास होते, मुंग्या होत्या, काही उंदीर पण होते. तिथे एक दिवस काढणं विजूला अशक्य झालं. कसे तरी त्यांनी पंधरा दिवस संपवले. विजूला बाहेर काढून त्याच लोकांसोबत त्याच खोलीत ठेवण्यात आलं. त्यांनी भांडण उकरून काढलं की परत अंडा सेल. अंडा सेलची आठवण येताच विजूच्या अंगावर काटा आला. विजूला सकाळी सातला सोडण्यात आलं. हवालदार त्याला त्याच्या कोठडीत घेऊन आला. काय रे, उतरली की नाही चरबी? बाळून विचारलं. नसली उतरली तर उतरवू काय? दादा म्हणाला. विजूनं काहीच उत्तर दिलं नाही. नंतर थोड्या वेळाने त्याला कारखान्यात आणण्यात आलं. तिथे लोहारकाम, सुतारकाम वगैरे कामं चालायची. काही लोकांना जेवण वाटायची ड्युटी दिली होती, काही जणांना स्वयंपाकघरात काम दिलं होतं. विजूला सुतारकाम करण्याचं काम देण्यात आलं होतं. माने काका सुताराचं काम करण्यात एक्सपर्ट होते. त्यांचा फर्निचर करण्याचा व्यवसाय होता. ते कामावर गेले की त्यांच्या घरी एक माणूस यायचा. तो बायकोचा लग्नाआधीचा प्रियकर आहे असं त्यांना समजलं. त्यांनी बायकोला दोन तीन वेळा समजावून सांगितलं, पण बायकोनं ऐकलं नाही. माने काका जाम संतापले. शेवटी एकदा भेटायला आला तेव्हा त्याच्या डोक्यावर हातोडा मारला आणि डोक्याचा चेंदा मेंदा केला. पोलीस स्टेशनला आले आणि सांगितलं, मी माझ्या बायकोच्या प्रियकराचा खून केलाय, मला अटक करा. त्यांना अटक झाली. चौदा वर्षाची शिक्षा झाली. त्यातच आता दहा वर्ष संपली होती.
विजूला त्यांचा असिस्टंट म्हणून काम करण्यास सांगितलं होतं. ते सांगतील त्याप्रमाणे विजू काम करत होता. माने काका त्याला रंदा कसा मारायचा आणि करवत कशी चालवायची हे शिकवत होते. ते सांगतील ते काम विजू शांतपणे करत होता. माने काका म्हणाले, त्यांच्या लफड्यात नको राहूस. कोणाच्या? विजूने. ओ दादा आणि त्याचा मित्र टकल्या. का? ती जेलरची माणसं आहेत. म्हणजे? आपल्या जेलमध्ये सिगरेट, दारू, तंबाखू, हत्यारे, मोबाईल हीच गँग आणते. त्यात जेलरचं कमिशन असतं. त्यांनी तुला मारलं किंवा तू त्यांना मारलं तरी अड्डा सेलमध्ये तुलाच जावं लागेल. मग मी काय करू? त्यांचा मार खाऊन घेऊ? हे बघ विजू, मी त्या दिवशी तुला त्यांच्याशी मारामारी करताना बघितलं. तू एकटा त्या पाच जणांना भारी होतास. आम्हाला ते बघून बरं वाटलं. आम्ही सगळे तुझ्यावरती जाम खुश होतो. पण तरी सांगतो, त्याच्या भानगडीत पडू नको. त्यांच्याजवळ एखादा हत्यार असेल, एखाद्यानं चाकू खुपसला तर काय करशील? इथं हत्यारे आणता येतात? पैसे दिले की सगळं मिळतं, जपून राहा. मला काय मागवायचं असेल तर? काय मागवायचं? मला पण चाकू मागवायचा आहे. कशाला? त्याच्याजवळ चाकू असेल तर मला पण पाहिजे. तुझ्याजवळ चाकू सापडला तर काय होईल माहिती आहे ना? काय? सहा महिन्यांसाठी अंडा सेल. ते ऐकून विजू विचारात पडला. तू जेलमध्ये का आलास? कोणत्या गुन्ह्यामध्ये आलास? मी काहीच नाही केलं, मला अडकवण्यात आलं. हम्म, इथे येणारे सगळे असंच म्हणतात. मी खरंच सांगतो काका, मी खरंच काही नाही केलं, मला यात अडकवण्यात आलं. कसं काय? विजूनं सगळी स्टोरी सांगितली आणि म्हणाला, ते पैसेवाले वशिलेवाले लोक आहेत. भाऊ आणि माझे बाबा वरच्या कोर्टात जाण्याचा प्रयत्न करतायत, पण काही होईल असं वाटत नाही. मला वाटतं असे कितीतरी कैदी असतील ज्यांनी गुन्हा नाही केला तरी इथे खितपत पडलेत. हळूहळू दोघांचं बोलणं सुरू होतं. दादा आणि त्यांची गँग पण या सेक्शनमध्ये होती. त्यांचं हसणं खिदळणं सुरू होतं. कामं काही नव्हती. दादा सिगरेट ओढत होता तर त्याचे वेडले बेड्या. पोलीस पण त्यांच्याशी गप्पा मारत बसले होते. दादानं विजूकडे बोट दाखवलं आणि शिपाईला काहीतरी सांगितलं. शिपाई विजू जवळ आला आणि म्हणाला, काय रे, गप्पा मारायला आलास काय की काम करतोय? परत जायचंय का अंडा सेलमध्ये? नाही साहेब, नाही साहेब, मी कामच करतोय, विजू म्हणाला. विजूला जेलमध्ये राहणं दादांना कठीण केलं होतं. दोन चार दिवस झाले की भांडणं व्हायची, मारामारी व्हायची आणि विजू अंडा सेलमध्ये जायचा. सहा महिन्यात विजू तीन चार वेळाला अंडा सेलमध्ये जाऊन आला. कधी कधी वाटायचं आत्महत्या करावी. ना धड जेवण ना झोप, वर शिव्या आणि मारहाण. असेच दिवस जात होते. एक दिवस शिपाई त्याला म्हणाला, चल तुला कोणतरी भेटायला आलंय. विजूला वाटलं सुनील किंवा बाबा आले असतील, पण येणाऱ्या व्यक्तीला बघून तो आश्चर्यचकित झाला. कस्तुरीचा तो आधीचा बॉडीगार्ड भगवान होता. अरे भगवान तू? विजूने आश्चर्याने विचारलं. हो मीच.
काय म्हणतोस, बरा आहेस ना? अरे एकदम फर्स्ट क्लास. कुठे काम करतोस? दीक्षित म्हणून खासदार आहेत त्यांच्याकडे. परत खासदारच? हो, मग आपल्याला जवळ कोण ठेवणार? फिल्मवाले किंवा हे राजकारणी लोक. खरंय. तुला भेटायला यायचं कारण म्हणजे मी तुला सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तू? हो. का? कारण तू माझा मित्र आहेस. कस्तुरीनं तुला जेलमध्ये पाठवलं. तिनं माझा अनेक वेळा अपमान केला होता. तिला मी धडा शिकवणार आहे. अरे ते विसरून जा, ते अशक्य आहे. का? का म्हणजे काय? ते काय करू शकतात ते तुला माहिती आहे. पोलीस, गुंड, पैसे सगळं त्यांच्या जवळ आहे. ते काही पण करू शकतात. तू या भानगडीत पडू नको, नाहीतर तुला पण जेलमध्ये जावं लागेल. विजू, तुला जे माहिती आहे ते मला माहित नाही असं तुला वाटतं का? पण मी जे करणार आहे ते विचारपूर्वक करणार आहे. काय करणार आहेस? अरे दीक्षित आणि महाजन हे दोघेही खासदार आहेत, बरोबर? दोघेही वेगळ्या पक्षाचे आहेत. पुण्याजवळ दीक्षितांनी जागा घेण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या शेतकऱ्याला महाजनांनी जास्त पैसे देऊन फितवलं आणि ती जागा स्वतःच्या खिशात घातली. दीक्षितांचा मोठा लॉस झाला. दीक्षित त्यामुळे जाम भडकले. त्यामुळे ते तुला सोडवण्याच्या मागे आहेत. मला महाजनांनी जाम अडकवलंय भगवान. माझ्या विरुद्ध बरेच पुरावे आहेत, ते मला माहिती आहेत. आपण प्रयत्न करूया आणि तुला सोडवूया. ती कस्तुरी बारमध्ये सर्वांना सांगत असते, माझ्याशी हुशारी केली तर जेलमध्ये जावं लागेल. जो मला त्रास देतो त्याचा खून होईल आणि मी खून केला तरी तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल. तेव्हा जास्त शहाणपणा करू नका म्हणून. याचा पुरावा असेल तर विजूला जाऊन भेटा. ती असं बोलली? हो. मग याचा पुरावा? अरे बारमधले सगळे ऐकणारे याचाच पुरावा आहेत. ते पुरावा द्यायला कोर्टात येतील? आमचा तोच प्रयत्न सुरू आहे. कस्तुरी जेव्हा बोलत असेल तेव्हा त्याचं व्हिडिओ शूटिंग करण्याचं. कस्तुरी नेहमी खून केल्याबद्दल बोलते? हो, एकदा तिला चढली की तिचं कशावरती भान राहत नाही. हवालदार ओरडला, ए चला दहा मिनिटं झाली. दोन मिनिटं हवालदार, विजू म्हणाला. त्यांनी भगवानला सांगितलं, भगवान मी साहेबांची मदत करीन, ते जे सांगतील ते पण मी करेन, पण मला इथनं काढ. पण माझं एक काम आहे. बोल. मला काही पैसे पाहिजेत. किती? पाच लाख रुपये. पाच लाख? हो. कशाला? अरे इथला जेलर खूप त्रास देतो. मी तीन चार वेळा जांडा सेलमध्ये जाऊन आलो. जो पैसे देईल त्याच्या बाजूने तो निर्णय घेतो. आणि एवढे पाच लाख रुपये कोणाला द्यायचे? ते सध्या तुझ्याजवळ ठेव, मला लागतील तसे द्यायचे. इथे दारू, चरस, अफीम, विडी, सिगरेट याचा पण सप्लाय सुरू असतो. तो धंदा केला तर थोडेफार पैसे मिळतील. असा कसा काय धंदा करशील? हो, हा धंदा जे करतात त्यांना जेलर कधी कधी मदत करतो. हा, मी साहेबांशी बोलतो. उद्या आमचा वकील येईल, त्याच्याशी केसबद्दल बोलून घे. ते काय विचारतील त्याची उत्तरं दे. ए भाऊ, आता किती वेळ बोलणार आहे? हवालदारांना विचार दिला.
तसं भगवान विजूला म्हणाला, चल मी दीक्षित साहेबांशी बोलतो आणि जे काही पैसे मिळतील ते घेऊन तुला सांगतो. ते सिगरेट दारू सप्लायचं पण बोल बोलतो बोलतो पण मिकलीला तू नीट सांग. चालेल चालेल. भगवान निरोप घेऊन गेल्यावर विजूच्या मनात एक आशेचा किरण निर्माण झाला. दीक्षित साहेबांनी खरंच मदत केली तर सुटका होण्याची शक्यता होती. दुपारच्या वेळेला सुतारकाम विभागात विजूनं माने काकांकडे विषय काढला. काका, विजू म्हणाला, काल माझा मित्र आला होता, तो काही पैसे द्यायला तयार आहे. मी विचार केला की जेलर साहेबांना थोडे पैसे द्यावेत म्हणजे मला होणारा त्रास कमी होईल. ते पैसे कोणाला द्यायचे? मोरे नावाचे हवालदार आहेत, त्यांच्या घरी नेऊन द्यायचे. घरी? हो. ते कुठे राहतात? ते उल्हासनगरला. डायरेक्ट तिथे पाठवायचे? नाही, रात्री आपला हजेरी घ्यायला जो हवालदार येतो ना त्याला निरोप द्यायचा. बरं चालेल. हे त्रास देणं थांबवायचं असेल तर ते विचारायला पाहिजे, पण डायरेक्ट नको विचारू. मोरेचा माझ्यावर विश्वास आहे, मी आधी त्याच्याशी विचारतो. आधी थोडं थोडं काम कर, सिगरेट दारू बिडी वगैरे, बाकीचं मग पुढचं. तुला काय मागू? मी काहीच घेत नाही. जमलं तर एखादा चाकू. चाकू? पुढच्या वेळेला मारामारी झाली की एखाद्याचं पोटच फाडतो, मग आठवण राहील लोकांना. ते करू नकोस आत्ता. जेव्हा जेलर साहेबांचा तुझ्यावर विश्वास बसेल, तू इतर कैद्यांपेक्षा वेगळा आहेस असं समजेल, तेव्हा बाकीची चौकशी कर. चालेल चालेल. जेलरची आता सुरुवात कशी करायची याची? कसली? जेलरची दोस्ती करायची. अरे पैसे पोचले की दोस्ती सुरू. चालेल चालेल, पुढच्या आठवड्यात सांगतो, विजू म्हणाला. हो, माझा मित्र जो आला होता त्याला मी पैशाची सोय करायला सांगितलं होतं, तो पुढच्या आठवड्यात निरोप देणार आहे. ठीक आहे, माने काका म्हणाले. विजूला आठ दिवस बघण्याची वेळच आली नाही. तीन दिवसात त्याला निरोप आला. विजू, हवालदार म्हणाला, तुला भेटायला कोणी आलंय. विजू भेटण्याची जागा होती तिथे गेला. रूमला जाळी लावली होती, त्यात दोन्ही बाजूला बसायला बेंच ठेवले होते, त्यावर बसून बोलायचं. विजू रूम मध्ये आला तरी भगवानचा पत्ता नव्हता. काही कैदी आपल्या नातेवाईकांशी बोलत होते. विजू इकडे तिकडे बघत होता, तेवढ्यात एक तरुणी त्याच्याजवळ आली. विजू रामराव जाधव? हो मी, विजय म्हणाला. मला भगवान काकांनी पाठवलंय. अच्छा, माझं नाव आशा कस्तुरे, मी वकील आहे. आम्ही तुमची केस हायकोर्टात दाखल करणार आहोत. मला तुमच्याकडनं काही माहिती हवी आहे. बोला. ठीक आहे. तुम्ही त्याचा खून का केलात? मी खून केलेला नाही. मी खून केलेला नाही असं प्रत्येक आरोपी सांगतो. बोला, मला खरं सांगा, मी तुम्हाला सोडू शकते. मी खरंच नाही खून केला, याचा पुरावा तुम्ही भगवान काकांना विचारू शकता. काय पुरावा? कस्तुरी जिचा बॉडीगार्ड मी होतो ती बारमध्ये सर्वांना सांगते, माझ्याशी वाकड्यात गेलात तर राजसारखा तुमचा पण खून होईल आणि जेलमध्ये दुसराच कोणीतरी जाईल.
तुम्हाला हे कसं काय समजलं? हे भगवान काकांनी सांगितलं. कस्तुरींनी तुला का अडकवलं? तुझ्याशी काही दुश्मनी? काहीच नाही. मग काही कारण असल्याशिवाय ती असं नाही वागणार. मी तिच्यावर विश्वास ठेवला. आपण ज्याच्यावर विश्वास ठेवतो तोच आपला विश्वासघात करू शकतो. म्हणजे तिनं माझं रिव्हॉल्वर घेतलं, ते कसं चालवायचं ते विचारलं, मीच तिला ते शिकवलं. मग तिनं माझं रिव्हॉल्वर मागून घेतलं आणि म्हणाली मित्रांना दाखवायचं. आपलं रिव्हॉल्वर दुसऱ्याला देऊ नये एवढी साधी गोष्ट तुम्हाला समजली नाही? माहिती होतीस मॅडम. मग मी तिची नोकरी करत होतो. ती म्हणेल की हा माझं काय ऐकत नाही. ती तशी चिडखोर आहे. भगवान काकांच्या कानाखाली पण तिने मारलं होतं. तिचे वडील मला महिना एक लाख रुपये पगार देत होते. ही नोकरी मला घालवायची नव्हती, त्यामुळे तिचं ऐकण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. तिचे वडील एवढा का पगार देत होते? मी एकटा पाच सहा गुंडांना मारू शकतो हे त्यांना माहिती होतं. त्यांच्या गुंडांना मी यापूर्वी एकदा मारलं होतं, म्हणून मी त्यांचा आधी एकदा बॉडीगार्ड होतो. मग त्यांनी माझी कस्तुरीचा बॉडीगार्ड म्हणून नेमणूक केली. कस्तुरी क्रॅक आहे, चिडखोर आहे, माझा अपमान करेल, मला वाटेल तसं बोलेल त्यांना माहिती होतं, म्हणून त्यांनी पगार जास्ती दिला होता. तू हे सगळं कोर्टात सांगितलंस? नाही का? केस सुरू झाली होती तोपर्यंत माझा वकील सांगत होता, साहेबांच्या आणि कस्तुरीच्या विरुद्ध काही बोलू नको, ते न्यायाधीशांशी बोलणार आहेत म्हणून. तुला जास्तीत जास्त दोन तीन वर्षाची शिक्षा होईल असं माझा वकील म्हणाला, म्हणून मी गप्प बसलो. तुला काय वाटतं, कस्तुरीनं राजचा खून का केला असेल? ते नाही मी सांगू शकत. कदाचित कस्तुरीनं दुसऱ्या कोणाला रिव्हॉल्वर दिलं असेल, त्यानं राजचा खून केला असेल, किंवा कस्तुरीनं गोळ्या झाडल्या असतील. मला तर अजून काही कारण समजलं नाही. कस्तुरी किंवा साहेब तुला जेलमध्ये भेटायला नाही आलेत? मला भेटायला? हो. कशाला? तू कोर्टात गप्प बसलास त्यामुळे कस्तुरी वाचली. नाही आले. मला वाटतं की मला अडकवण्याची योजना होती. कशावरून? कस्तुरीनं मात्र माझं रिव्हॉल्वर घेतलं. ते बरेच तास तिच्याजवळ होतं. मग तिनं मला बारमधल्या त्या रूममध्ये पाठवलं. तिथं रिव्हॉल्वर टेबलवर ठेवलं होतं आणि बेडरूममध्ये राजचं प्रेत होतं. त्या रिव्हॉल्वरचं तू काय केलंस? ते घेऊन मी माझ्या होल्स्टरमध्ये ठेवलं. का? मला वाटलं ते तिथे सापडलं किंवा माझ्यावर किंवा कस्तुरी मॅडमवर संशय येईल. अच्छा, मग म्हणून मी ते हाताने उचललं आणि ठेवून दिलं. बरं बरं ठीक आहे. आता मी तुझी केस कोर्टात दाखल करते. भगवान काकांना मी काही पुरावे गोळा करायला सांगितलंय, ते मिळाले की केस मजबूत होईल. भगवान काका कधी येणार आहेत? का? मी त्यांना निरोप देणार होते, ते साहेबांना विचारणार होते. त्यांनी विचारलंय, तो निरोप पण आणलाय. कोणता? इथं बंडू विचारे नावाचा कैदी आहे, तू ओळखतो? तुला त्याचं संरक्षण करायचं. कोणापासून? साहेबांच्या विरुद्ध काही गँग आहेत, त्या पण इथे जेलमध्ये. कोणते साहेब? आपले दीक्षित साहेब.
खासदार? अच्छा, त्या गँग काय करतात? बंडूला मारहाण करतायत, त्याचं मर्डर होण्याची पण शक्यता आहे. का? तू ते बंडूला विचार. ठीक आहे, मी त्याचं संरक्षण केलं तर तू सांगशील तेवढा तसा चांगला पगार देण्यात येईल. बरं ठीक आहे, मी बोलते त्यांच्याशी. कधी कळवाल? दोन तीन दिवसात. इथे येताना परवानगी घ्यावी लागते, सारखं भेटायला येऊ देत नाहीत. पैसे दिले की तुम्हाला पण आत सोडतील. ठीक आहे, मी विचार करते आणि बोलवते आणि कळवते. असं म्हणून आशा निरोप घेऊन गेली. विजू विचार करायला लागला. हा बंडू विचार कोण आहे आणि साहेब त्याच्यासाठी एवढा का खर्च करतायत?